अवैध रेती प्रकरणी बिलोलीचे तहसीलदार निळे पाटील यांच्यावर कारवाई करा पत्रकार संरक्षण समितीची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी याबाबत सविस्तर व्रत असे की पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारने सर्वसामान्य नागरिकांना व घरकुल लाभार्थ्यांना अल्पदरात रेती उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील शासकीय डेपोची निर्मिती केली आहे पण त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना रेती मिळत नसून ऑनलाईनच्या नावाखाली ही रेती झिरोमध्ये चालवल्या जात आहे घरकुल लाभार्थ्यांना देखील उपलब्ध होत नाही या शासकीय डेपोमधून रेती तेलंगणा कर्नाटक लातूर सोलापूर या जिल्ह्यामध्ये जात आहे बिलोलीचे तहसीलदार निळे पाटील यांनी देखील याकडे दुर्लक्ष केले आहे त्यामुळे महसूल प्रशासन कुठेतरी कारवाई करण्यासाठी दिरंगाई करत असल्याचे पाहायला मिळत आहे तरी महसूल प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तहसीलदार निळे पाटील यांच्यावरती चौकशी करून कारवाई करण्याची मागणी पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांनी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे केली असल्याची माहिती पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे नमस्कार मी शशिकांत गाडे पाटील पत्रकार संरक्षण समिती जिल्हा सचिव नांदेड दोन हजार एकवीसपासून आमचा लढा आहे रेती मापे युजात बिलुल तालुक्यातील आम्ही वारंवार लेखी पत्राद्वारे जिल्हाधिकारी म्हणून निवेदन दिले पर्यावरण डिपार्टमेंट मा मा यांना सुद्धा लेखी निवेदन दिले रोड गाड्याबद्दल आणि दोन हजार बावीस साली सगळी पॉईंटच्या गाडीने ॲक्सिडेंट झाला देगळी रोडला आणि तिथे दोन मृत्यूमुखी पडले त्यावेळेस आम्ही त्यांच्या त्यांना कळवलं होतं की यांच्यावर मनुष्य वादाचा गुन्हा दाखल करा आणि पुढील घटना घटा अशीच घटना कालपुरा सगळीच्या पॉईंटला झाली तिथले अजून दोघंजण एक देव आज्ञा झाली त्यांना आणि हे सुद्धा आम्ही मागणी केली की तिथली एस डी एम आणि तशी कारवाई करण्यात यावी असे असतानाही कुठल्या प्रकारची प्रशासनाने कारवाई केली नाही आणि परवा आठ दिवस झाले वाळूचे धक्के ए टी एस मोजणी न होता चा यांनी स्टॉक रेती चालू केली झिरो ह्या मधून तिथे कुठलीच शासकीय पावती नाही काय नाही घरकुल लाभार्थी रमाई योजना असो शहरामधली का प्रधानमंत्री आवास योजना असो आणि घरकुलासाठी वाळू देण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी उपलब्ध करून देण्यासाठी ते साठ अवेबल ठेवण्यासाठी त्यांना आदेश दिलेले पारित करीत असतानाही दिवसां तिथे गाड्या चालू आहेत आणि प्रत्येक पॉईंटला रेती डिपोला शासकीय डिपोला तलाठी किंवा अधिकारी उपस्थित राहणे अनिवार्य असतानासुद्धा तिथे टिपो चालू असताना एकही वाळू म्हणजे वाळूच्या राहता दिवस गाड्या चालू त्याच्याकडून प्रशासनाला दुर्लक्ष चालू आहे तेथील फिनोलीचे तहसीलदार निळे आणि उ उप गिरी साहेब यांच्या यांच्याविरोधात वारंवार कंप्लेंटी आलेल्या आहेत त्यांच्या प्र प्रॉपर्ट्याचे सुद्धा निवेदन आले प्रॉपर्टी यांचा चेक करा तीन महिन्यापासून त्यांनी किती कमाई केली काय असतानासुद्धा प्रशासन यांना पाठीशी घालत आहे आणि तात्काळ हे बंद झालं पाहिजे तसेच आर टी ओच्या महागुल्या साईडनं एसगी म्हणजे व्हायला ओव्हरलोड चालू आहेत आर टी ओ काय म्हणते की आम्ही आमच्या आमचा अधिकार नाही कारवाई करायचा आणि महसूल प्रसार म्हणजे आमचा अधिकार नाही कारवाई करायचा कोणाचा कारवाईचा अधिकार आहे हेच जनतेला कळत नाही आणि जिल्हाधिकारी मोदय साहेब सांगतात की यांनी कारवाई केली पाहिजे त्यांनी करावी फक्त कागदपत्रच चालत आहे यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे हीच आमची मागणी आहे